श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मकर संक्रांत. कालचा जो दिवस होता तो भोगीचा होता. मकर संक्रांतीचे हे 3 दिवस असतात आणि त्याच्यामध्ये पहिला दिवस असतो तो भोगी, दुसरा दिवस असतो तो मकर संक्रांत आणि तिसरा दिवस असतो तो असतो kinkrant, म्हणजेच काय तर कर. आता करीच्या दिवशी आपल्या समाजामध्ये बरेचसे समज गैरसमज आहेत. करीचा दिवस हा सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असेल तर त्याप्रमाणेच आपण करीचा दिवससुद्धा मानतो. म्हणजे बऱ्याच भागांमध्ये ह्या प्रथा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या दिसतात. तर उद्याच्या दिवशी नक्की कोणती कामं करायची आहे आणि कोणती कामं करायची नाहीत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. काही गोष्टी आहेत की ज्या जर तुम्ही करत असाल तर उद्याच्या दिवसामुळे तुम्हाला संपूर्ण आयुष्यभर किंवा मग 2024 जे आहे ते अगदी सुखात समाधानात जगता येईल. तर चला बघूया कोणत्या गोष्टी उद्याच्या दिवशी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही. पण तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही माहिती समजेल आणि आवडला तर लाईक करा. तर उद्याचा जो दिवस आहे kinkrant किंवा मग कर, तर या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं असतं, ते म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याबरोबर कुणी कितीही वाद घालण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा उद्याच्या दिवशी आपल्याला कटकट किंवा किरकिर घालायची नसते. आता बऱ्याच वेळा असं होतं की नेमका जो दिवस असतो आपल्याला असं वाटतं की आता या दिवशी मी काहीच कटकट घालणार नाही, काहीच कुणी कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी या दिवशी शांत राहील. परंतु होतं असं की चुकून आपल्याकडून आपला स्वतःचा राग इतका अनावर होतो की त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कटकट होते. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळपासून काय तर आत्तापासूनच ठरवून ठेवा, उद्याचा दिवस जो आहे तो करीचा आहे, किंक्रांतीचा आहे आणि या दिवशी आपल्याला सर्वांपासून जपून राहायचं आहे. शक्यतो असे व्यक्ती असतील की ज्या तुमच्या बाबतीत काही वाईट गोष्टी करू शकतात, तुमच्याबद्दल काही वाईट विचार करतात आणि त्यांच्यासोबत तुमचा वाद होऊ शकतो, तर अशा व्यक्तींसोबत उद्याच्या दिवशी तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू नका. कारण असं म्हणतात की करीच्या दिवशी ज्या काही घटना घडतात किंवा मग जे काही घडतं ते वर्षभर आपल्याला भोगावं लागतं किंवा वर्षभर होत राहतं. तर आपण म्हणतो ना की पहिल्या करीच्या दिवशी मी कटकट केली तर वर्षभर माझ्या आयुष्यामध्ये कटकटच आली. तर असं होऊन द्यायचं नसेल तर उद्याच्या दिवशी अशी जी कोणी व्यक्ती असतील, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे 1 2 4 लोक असतातच की ज्यांच्यामुळे आपलं डोकं फिरतं किंवा मग ज्यांच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येतात, त्यांच्याबद्दल सुद्धा आपल्या मनामध्ये वाईट विचार असतात, आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये वाईट विचार असतात. तर अशा व्यक्तींपासून उद्याच्या दिवशी आपल्या सर्वांना दूर राहायचं आहे. हे झालं पहिलं महत्त्वाचं काम किंवा मग पहिली महत्त्वाची गोष्ट की जी तुम्ही करायची नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी करीचा जो दिवस असतो त्या दिवशी शुभ कार्य करत नाही. म्हणजे काय, तर लग्नाची बोलणी असेल किंवा मुलगी बघायला जाणं असेल, मुलगा बघायला जाणं असेल किंवा वास्तुशांती असेल किंवा नवीन घर बघायला जाणं असेल किंवा मग इतरही काही गाडी खरेदीचे प्लॅनिंग असतील, तर अशी शुभ कामं जी आहेत ती उद्याच्या दिवशी वर्ज्य ठेवायची असतात. फक्त उद्याच्या दिवशी आपल्याला ही कामं जी आहेत ती वर्ज्य ठेवायची आहे. बाकी तुम्ही या दिवसामध्ये सगळ्या गोष्टी करू शकतात. आता मग काय करायला पाहिजे किंवा उद्याच्या दिवशी कर आहे आणि करीच्या दिवशी आपल्या सोबत काही वाईट घडू नये किंवा करीचा जो दिवस आहे तो आपल्याला चांगला जावा, म्हणजे संपूर्ण वर्ष आपलं चांगलं जाईल, तर त्याच्यासाठी आपण काय गोष्टी करायला पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त स्वच्छता ठेवा, देवपूजा व्यवस्थितरित्या करा. आज आहे संक्रांत, आज प्रत्येकाने देवपूजा केली असेल आणि त्याचबरोबर सुगडांची पूजा सुद्धा केली असेल. तर उद्याच्या दिवशी आपल्याला सुगड पूजन जे केलेलं होतं तर ते सुद्धा उचलायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांची व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. दिवसभर आपल्याला ज्या काही सेवा करता येतील, जे जे तुम्हाला शक्य होईल त्या त्या सेवा करा. कारण या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा करतात त्या मार्गी लागतात, त्या देवापर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळे तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानता, जे कोणते तुमचे इष्टदेव असतील तर त्यांच्या सेवा करायला विसरू नका. किंवा मग तुमचे गुरु असतील. आता स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृत असेल याचा तुम्ही संपूर्ण एक पाठ करू शकता. त्याचबरोबर तारक मंत्र असेल तर तो तारक मंत्र 11 वेळा म्हणू शकता, 11 माळी जप करू शकता. असा संपूर्ण दिवस जो आहे उद्याचा तो आपल्याला सेवेमध्ये घालवायचा आहे. म्हणजे काय, तर वाईट गोष्टी घडण्यापेक्षा किंवा कटकटी होण्यापेक्षा आपण आपल्या सेवेमध्ये जर वेळ घालवला तर त्या सेवेचं पुण्य आपल्याला दुपटीने तिपटीने उद्याच्या दिवशी मिळणार आहे. त्याच्यामुळे काय करा की जास्तीत जास्त सेवेला महत्त्व द्या. आता बऱ्याच जणी अशा सुद्धा म्हणतील की मला इतक्या सेवा करायला किंवा दिवसभर वेळ नसतो, आणि खरंच प्रत्येकाचं वेळेचं नियोजन जे आहे ते वेगवेगळं असतं किंवा प्रत्येकाकडेच एवढ्या सेवा करायला वेळ असेल असं नाही. तर तुम्हाला असं वाटतं ना की मी ही सेवा एवढ्या सेवा नाही करू शकत, माझी कामं पण भरपूर असतात, तर ती माझी कामं करता करता मी काय करू, तर उद्याच्या दिवशी नामस्मरण करण्याला विशेष महत्त्व आहे. मग तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा मग माता लक्ष्मीचं एखादं नाव असेल तर त्याचं स्मरण जे आहे ते तुम्ही दिवसभर करू शकता. जेव्हा तुम्हाला रिकामा वेळ मिळेल, जेव्हा वाटेल की आता आपण हे नामस्मरण करायला पाहिजे, ते कुठेही कधीही कसेही तुम्ही करू शकता. त्याला अजिबात अटी नाहीये, नियम नाहीये किंवा कोणत्याच गोष्टींचं बंधन नाहीये. परंतु ही जी सेवा आहे ती सर्वात मोठी सेवा आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तो नामस्मरणात जास्तीत जास्त घालवावा.
याच्यामुळे काय होईल, एकतर आपल्या जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा आपलं मन शांत होतं, आपण डिरेक्टली आपल्या देवतेशी जोडलं जातो आणि याच्यामुळे कुणी कितीही आपल्या बाबतीत वाईट करण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही आपल्यासोबत वाईट घडणार असेल तरीसुद्धा त्या गोष्टी घडणार नाही, कारण आपले देव जे आहे ते नेहमी आपल्यासोबत असतात. आपल्याला कधीही अशा वाईट गोष्टींपासून ते दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. उद्या तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण कराल किंवा मग सेवा कराल तर त्याच्यामुळे काय होईल, आपलं मन शांत राहील. कुणी कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा आपण त्या गोष्टींकडे जाणार नाही किंवा वाईट गोष्टी, भांडणं तंडणं आपल्या घरामध्ये होणार नाहीत. त्याचबरोबर घरामधले जे व्यक्ती असतील त्यांच्यासोबत सुद्धा आपण शांतपणे उद्याच्या दिवस बिहेवियर करायचा आहे. आता अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये वाद होत असतात, परंतु उद्याच्या दिवशी आपल्याला आवर घालायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे, छान अशी रांगोळी काढायची आहे, हळदीचं लेपन करणं शक्य असेल तर ते करा, मुख्यद्वारावरती स्वस्तिक काढा, हळदीने ओम काढा. आणि त्याचबरोबर आपल्या घरातली फरशी पुसत असताना या दिवशी म्हणजे कसा दिवस असतो की नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढण्याचा दिवस असतो. तर त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जेव्हा तुम्ही घर पुसत असाल, फरशी पुसत असाल, त्याच्यामध्ये गोमूत्र, मोठं मीठ, पिवळी मोहरी असेल तर ती, अशा गोष्टी ज्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत हळद आणि त्या गोष्टींनी आपलं घर जे आहे ते पुसायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती सकाळ संध्याकाळ आपल्याला कापूर जाळायचा आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा मग संपूर्ण घरामध्ये उद्याच्या संध्याकाळच्या वेळी काय करायचं आहे की कापूर घ्यायचा आहे, थोडासा 2-4 वड्या कापूर, भीमसेनी कापूर घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घाला, तो प्रज्वलित करा आणि त्याच्यावरती 2-3 लवंगा ज्या आहेत त्या घालून आपल्याला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. अशा पद्धतीचा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या स्वयंपाकघरातील आणि त्याचबरोबर संपूर्ण घरामधील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाण्यास मदत होईल. त्याचबरोबर करीच्या दिवशी कर तळणं हा पण एक काम असतं की कर तळावी लागते. तर उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये काही पण बनवू शकता, जसं की बेसन पिठाची घावणी असतात, म्हणजे काय तर एखादी गोष्ट तळण्याची एखादी गोष्ट असते तर ती उलटवायची, कर उलटवणे किंवा कर तळणे असं त्याला म्हटलं जातं. किंवा मग तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये भजी असेल तर भजी बनवा, अशी काहीतरी गोष्ट जी आहे ती उद्याच्या दिवशी आपल्याला तळायची असते. त्याच्यामुळे सुद्धा असं म्हटलं जातं, म्हणजे पहिल्यापासून असं आपण पण बघतो की करीच्या दिवशी कर तळतात, तर याच्यामुळे सुद्धा घरामधील नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये वादविवाद सुद्धा होत नाही असं मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी या काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत आणि काही गोष्टी आहेत त्या टाळायच्या आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.